बारावीच्या निकालाची टक्केवारी जाहीर करण्यात आली आहे. यंदा बारावीचा निकाल 91.88% इतका लागलाय. नेहमीप्रमाणे कोकण विभागानं बाजी मारलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींनीच बाजी मारली आहे. वाणिज्य शाखेचा सर्वाधिक निकाल आहे. विद्यार्थ्यांना दुपारी 1 वाजेपासून आपला निकाल पाहता येणार आहे. दरम्यान कोणत्या शाखेचा किती निकाल लागलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विज्ञान शाखेचा 97.35% इतका निकाल लागलाय. कला शाखेचा 80.52% इतका निकाल लागलाय. तर वाणिज्य शाखेचा 92.68% इतका निकाल लागलाय. व्यवसाय अभ्यासक्रमाचा 83.26% इतका निकाल लागलाय. ITIचा 82.26% इतका निकाल आहे. तुम्हाला ऑनलाईन निकाल नेमका कसा पाहता येईल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहिल्यांदा maharesult.nic.in या अधिकृत वेबसाईटवर जा. यानंतर होम पेजवरील महाराष्ट्र SSC and HSC रिझल्टसाठी लिंकवर क्लिक करा. आता सीट नंबर आणि जन्मतारीख किंवा आईचं नाव टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. यानंतर निकाल तुमच्या स्क्रीनवर दिसेल. निकालाचा PDFची प्रिंटआउट काढू शकता.